ताई नमस्कार.
नमस्कार.
दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
दादा गाव कुठलं तुमचं?
हुपरी.
हुपरी.
हा.
अच्छा अच्छा, राहायला हुपरीलाच असता?
हो, हुपरी हुपरी, महावीरनगर हुपरी.
अच्छा, नाव काय आपलं?
भोसले, राजेश भोसले.
राजेश भोसले. आणि ताई तुमचं नाव काय?
राजमती राजेश भोसले.
राजमती राजेश भोसले.
हां.
अच्छा अच्छा. सद्गुरुजैन सोशल फाउंडेशनमधून कुठल्या त्रासासाठी औषध घेतला होता? काय त्रास होता तुम्हाला काय?
माझा पाय दुखत होता, त्याच्यासाठी मी औषध घेतलेले. पायाची शीर माझी जास्त दुखायची.
म्हणजे पायाबरोबर गुडघा पण दुखत होता का?
गुडघ्याचं पण दुखत नव्हतं, खरं पायाची शीर जास्त दुखत होती.
बर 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 बर. मग किती डोस झाले तुमचे आतापर्यंत काय?
माझे 2 डोस पूर्ण झाले.
हा,
आता तिसरा डोस आज मी घेणार आहे.
तिसरा डोस घेणार आहे, म्हणजे 2 डोस पूर्ण झाले आता.
हां हां, तिसरा डोस पूर्ण झाले. होय.
आता अच्छा अच्छा, म्हणजे एक किमान 2 महिने तुम्ही औषध घेताय.
होय, 2 महिने घेते.
आता 2 महिन्यामध्ये एक 15 दिवस तुमचा गॅप पण पडलाय ना?
15 दिवस गॅप पडला. होय, गावी गेल्यावर.
हा हा, गॅप गावी गेल्यामुळे.
हां हां.
अच्छा, पण ह्या 2 महिन्यामध्ये एकदा तुम्हाला आता सुरुवातीला रिझल्ट आल्यानंतर पुन्हा तुमचा त्रास वगैरे काय होतोय का? तुमचं कसं वाटतंय काय?
नाही नाही, आता म्हणजे हे औषध चालू केल्यापासून माझ्या पायाची शीर वगैरे काय दुखायची कमी आली आणि बाकी पण काय नाही त्रास.
बर बर बर.
आणि युरिन वाटे म्हणजे शरीरातील सगळं मल गेल्यासारखं वाटतंय अगदी.
छान छान. म्हणजे हे औषध घेण्यापूर्वी, म्हणजे सुरुवातच करण्यापूर्वी इथून तुम्ही बाहेर कुठं दाखवलं होतं का, म्हणजे इतर ठिकाणी वगैरे?
हां, बाहेर दाखवलेलं खरं ते औषध घेऊच तोपर्यंत कमी होतं.
बर बर.
ज्यावेळेला औषध संपलं की माझं परत ती शीर उठली. पण इथं घेतल्यापासून माझी परत ती शीर अजून तरी काही उठली नाही आहे.
अरे वा, अरे वा वा, तू नेमका म्हणजे आता हा तिसरा डोस घेण्यासाठी तुम्ही आलाय आणि गुडघ्याचा पायाचा त्रास तुमचा पूर्णपणे नष्ट झालेला आहे.
हां, असं आहे. तिसरा डोस. होय होय,
पायामुळे तुम्हाला कमरेला मणक्याला काय त्रास होत होता का वरती?
होत होता. म्हणजे मी बेल्ट लावायचे, खरं आता 2-3 महिन्यात म्हणजे औषधपासून मी बेल्ट बिल्ट काही लावला नाही.
हा. अरे वा वा, म्हणजे बेल्ट पूर्णपणे बंद केलाय.
नाही, कमरेला बंदच केला मी बरोबर. हां.
छान छान छान, अतिशय सुंदर. चालताना वगैरे आता कसं पूर्वीपेक्षा एकदम हलकं महसूस होतंय काय?
नाही नाही, एवढा काय आता त्रास नाही जाणवत काय होत.
Best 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 best. म्हणजे जिना चढताना वगैरे चांगला परिणाम जाणवलाय.
हां, नाही नाही, आता काय नाही एवढा त्रास होत.
Best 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 best, छान. तर साहेब तुम्ही ह्याच्यापूर्वी यांना भरपूर दवाखाने पण केले असतील.
हो हो, दाखवलं दवाखान्यात, पण ज्या वेळ पण गोळ्या चालू आहेत तोपर्यंत ते कमी होत होतं. एक वेळ गोळ्या संपला त्याचं ते परिणाम किंवा ते हे झालं ना, परत ते परत चालू होत होतं दुखणं, म्हणजे आहे तसं चालू होत होतं.
हा. अच्छा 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 अच्छा.
त्यामुळे तेवढ्या पुरतंच ते होत होतं, बाकीचं परत आणि चालू आहे तसं, असं होत होतं.
अरे वा, म्हणजे भरपूर ॲलोपॅथिक उपचार तुम्ही भरपूर केले होते.
हो हो, केले.
अरे वा, छान छान, अतिशय सुंदर. सद्गुरुजैन सोशल फाउंडेशनमधून आता तुम्ही तिसरा डोस घेत आहात आणि 2 डोसमध्ये तर तुम्ही परिपूर्णच बरे झालेले आहात. अतिशय चांगल्या प्रकारे तुम्ही औषध यूज केलं आहे आणि दुसरी गोष्ट पथ्य पण अतिशय चांगलं सांभाळलेलं आहे.
पथ्य सांभाळताय ना?
होय, होय,
अरे वा, छान छान छान, अतिशय सुंदर आहे. तुमच्या निरोगी आयुष्यासाठी आमच्याकडून शुभेच्छा आहेत. सद्गुरुदेव सोशल फाउंडेशन पट्टण कोडोली इथून तुम्ही हा तिसरा डोस घेत आहात, तुमचं अभिनंदन आहे. इथून पुढं तुम्ही स्वतः तर कोर्स पूर्ण कराच, पण तुमच्यामुळं अवतीभोवती जे पेशंट आहेत, जे त्रासांमधून मुक्त होण्यासाठी धडपडत आहेत, त्यांना सुद्धा तुम्ही इथंपर्यंत येण्यासाठी प्रेरित करावं ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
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 नमस्कार.
अधिक माहितीकरिता एकदा अवश्य भेट द्या. सद्गुरुदेव सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली, kolhapur. आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचारनंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क 7058558817. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, kolhapur. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार. महत्त्वाची सूचना: आपल्या संपर्कात किंवा नातेवाईकात अनेक विकारांनी त्रस्त लोक आहेत. अशा लोकांपर्यंत हा संदेश पोहोचवणे महत्त्वपूर्ण आहे. त्यासाठी आपण आपल्या ग्रुपमध्ये 7058558817 हा नंबर ॲड करावा. अन्यथा आमचे मेसेज गरजूंना सेंड करावेत, ही नम्र व कळकळीची विनंती.